सुमारे शंभर वर्षांपूर्वी रवींद्रनाथ टागोर यांनी बंगाली भाषेमध्ये बंगाल प्रांताला उद्देशून एक कविता लिहिली होती. त्या कवितेतील एक ओळ, मराठी या साथे आजी ही बाडगाली, एक कंठे बोलो जयतु शिवाजी. हे बंगाली लोकांना तुम्ही आज मराठी लोकांबरोबर एका आवाजात बोला जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्र किंवा भारतच नव्हे तर संपूर्ण जगभरात शिवाजी महाराजांचं नाव आदरानं घेतलं जातं, ज्यांच्या साहस कथा, विचार, तत्वज्ञान आजही सर्वांना प्रेरणा देतात. अशा छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारी रोजी जयंती साजरी होणार आहे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी या उक्तीप्रमाणेच आपणही या निमित्ताने महाराजांची आणि त्यांच्या कार्याची पुन्हा एकदा माहिती घेऊयात आपल्या आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. छत्रपती शिवाजी महाराज तीन शतके उलटून गेल्यावरही महाराजांचं नाव कानावर पडल्याबरोबर आपल्या हृदयाची स्पंदने आनंदाने आणि अभिमानाने उत्तेजित होतात. आपल्या नसानसांतून रक्ताचा प्रवाह योद्ध्याच्या चौखूर उधळलेल्या घोड्यांप्रमाणे वेगानं आणि आवेगानं झेपावू लागतो. अशा या महाराजांचे हे राज्य कोण्या एका धर्माचं नव्हतं, तर ते रयतेचं राज्य होतं. शिवरायांच्या स्वराज्यात प्रजेच्या अन्न, वस्त्र, निवारा या जीवनावश्यक गरजा सन्मानाने पूर्ण होत होत्या. स्त्रियांना आत्मसन्मानाने जगता येई. जातीभेद आणि धर्मभेद यांना थारा नव्हता. कोणावरही अन्याय वा जुलूम होत नसे. शेती आणि व्यापाराचीही भरभराट होत असे. प्रजा सुखासमाधानाने नांदत असे. त्यामुळेच पन्हाळगडाच्या वेढ्यावेळी महाराजांसारखा वेश करून शिवरायांसाठी बलिदान देणारे शिवा न्हावी, घोडखिंडीत बलिदान देणारे बाजीप्रभू देशपांडे व शेकडो बांदल, मुरारबाजी, नेताजी पालकर, जिवाजी महाल, हिरोजी फर्जंद, मदारी मेहतर, सिद्धी हिलाल यांसारखे अनेक जण स्वराज्यासाठी बलिदान द्यायला तयार होते. शिवरायांच्या सैन्यात भरती होण्यासाठी धर्म ही अट नव्हती, तर केवळ स्वराज्यनिष्ठा आवश्यक होती. शिवरायांच्या धर्मनिरपेक्षतेचा विचार पटल्याने विजापूरच्या लष्करातील सातशे पठाण महाराजांकडे सेवेसाठी आले होते. तर दर्या सारंग दौलत खान आरमार प्रमुख, नूरखान बेग पहिला सरनोबत, सिद्धी इब्राहिम अंगरक्षक, इब्राहिम खान तोफखान प्रमुख, काजी हैदर वकील तर सिद्धी वाहवा घोडदळ सरदार होते. सर्व धर्मांच्या पवित्र स्थळांचा हिंदवी स्वराज्यात सन्मान केला जाई. हिंदू मंदिरे आणि मुस्लिम संतांचे दर्गे व मस्जिदी यांना महाराज देणग्या देत. केळशीचे हजरत बाबा याकूत यांना दर्गा बांधण्यासाठी महाराजांनी अनुदान दिलं होतं. शिवाय वर्षासन देऊन तेथील खर्चाचीही सोय केली होती. महाराजांनी सैनिकांना सक्त ताकीद दिली होती की लुटीला गेल्यावर कुराण ग्रंथाला, मस्जिदीला नुकसान पोहोचवू नये, कोणत्याही स्त्रीला छळू नये. जर एखादी कुराणची प्रत हाती आली तर त्याबद्दल पूज्यभाव दाखवून आपल्या मुसलमान मावळ्याच्या स्वाधीन करावी. आणि याचे औरंगजेबाच्या दरबारातील इतिहासकार यांनी पुरावे देखील दिलेत.
ज्याचा जो धर्म त्याचा त्यांनी करावा, यात कोणी बखेडा करू नये. रघुनाथ पंडितांनी केलेल्या शिवरायांच्या आज्ञेचा हा उल्लेख होता. एवढंच नव्हे तर जिजिया कराबाबत शिवरायांनी औरंगजेबासही पत्र लिहिले होते. त्यात शिवरायांनी म्हटले होते की आसमानी किताब म्हणजे कुराण, ते ईश्वराची वाणी आहे. त्यात ईश्वरास जगाचा ईश्वर म्हटले आहे, मुसलमानांचा ईश्वर असं म्हटलेलं नाही, कारण हिंदू आणि मुसलमान दोन्ही ईश्वरापाशी एक रंग आहेत. कोणी मस्जिदींमध्ये त्याचे स्मरण करून बांग देतात तर कोणी देवालयात घंटा वाजवितात. कोणाच्याही धर्मास विरोध करणे हा आपला धर्म न पाळणे वा ईश्वराने लिहिलेले रद्द करणे वा त्यालाच दोष देणे आहे. शास्त्र व न्याय या दोन्हीही दृष्टीने विचार केला तर जिजिया पट्टी ही गैर आहे. शिवरायांच्या या सर्वसमावेशी दृष्टिकोनामुळेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मानवतावादी विचारांची समाजाला नितांत गरज आहे, असे सुप्रसिद्ध इतिहास संशोधक शरद गोरे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज साहित्य संमेलनात महाराजांच्या हिंदवी स्वराज्याबद्दल बोलताना गोरे सांगतात, मानवतेला केंद्रबिंदू मानून महाराजांनी राज्य केलं. कुशाग्र व कुशल गुण असणाऱ्या लोकांना आपल्या स्वराज्यात सामील केलं. त्यांची राजवट ही सर्वसमावेशी होती. महाराजांना आपल्या राजकारणासाठी जातीय व धार्मिक चौकटीत बंदिस्त करू पाहणाऱ्या दांभिक लोकांनी सत्तेसाठी मांडलेला संगीत खुर्चीचा खेळ निषेधार्ह व समाजविघातक आहे. छत्रपती शिवाजी महाराज चरित्रातून ऊर्जा घेऊन एकसंध समाजासाठी मोठ्या सामाजिक प्रयत्नांची सध्या अत्यंत आवश्यकता आहे. काळ बदलतो तसे समाजाचे प्रश्न बदलतात, नव्या पिढ्यांच्या आशा आकांक्षा बदलतात, त्यांना प्राप्त होणारी साधने बदलतात. त्यामुळे नव्या काळात तरुण पिढीने आपल्या काळाला अनुसरून आपला व्यवहार निश्चित केला पाहिजे. आज महाराजांनी वापरलेले किल्ले, घोडे, तलवारी ही साधने युद्धाच्या दृष्टीने जवळपास कालबाह्य झालेली आहेत. परंतु महाराजांची बुद्धिमत्ता, व्यूहरचना, साहस, द्रष्टेपण आणि संपूर्ण रयतेच्या हिताची काळजी यांसारखे गुण मात्र आजही पूर्वी इतकेच मोलाचे आणि आवश्यक आहेत. जगात अनेकदा सामर्थ्य आणि सद्गुण यांचा एकाच व्यक्तीमध्ये मिलाफ सहसा आढळत नाही. सामर्थ्यशाली माणूस दुर्गुणी आणि अन्यायी होण्याची उदाहरणे अनेक आहेत. या उलट सद्गुणी माणसे दुबळी आणि अन्यायापुढे झुकणारी असल्याचंही खूपदा आढळून येतं. शिवाजी महाराज हे एक असे अपवादात्मक उदाहरण आहे की सामर्थ्य आणि सद्गुण या दोहोंचा मेळ बसल्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व इतर अनेकांपेक्षा वेगळे बनले आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासापुरते मर्यादित नसून ते आजही मार्गदर्शक दीपस्तंभासारखे आहेत. त्यांचे विचार, त्यांची नीती, त्यांचे प्रशासन आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन हा केवळ त्यांच्या काळापुरता सीमित राहिला नाही, तर तो आजही प्रेरणादायी ठरतो. आजच्या तरुण पिढीने महाराजांच्या पराक्रमांचा आणि ध्येय धोरणांचा केवळ गौरव करू नये, तर त्यातून शिकून त्यांचा आदर्श आपल्या जीवनात उतरावा. अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द, सर्व समभावाची शिकवण आणि समाजहिताचे नेतृत्व हे त्यांच्याकडून शिकण्यासारखे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेले हिंदवी स्वराज्य हे केवळ एका भूभागापुरते मर्यादित नव्हते, तर ते स्वाभिमान, समानता आणि सर्वसमावेशकतेचे प्रतीक होते. महाराजांच्या सर्वसमावेशी स्वराज्याची ही गाथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा आवाज मराठी. धन्यवाद.